बोलो भजन तो आचो बोल रहे हाँ <coughs> सचिन मारा तो हाबू को ठोक रोज बोल रहा सचिन तो आवेदन है हाबू ठोक गया बात तुरंत फड़े सिटी भक्त तमाशा मारे हाँ पर आता ठोक तो ये बड़ा पहले तो माँ हाँ नहीं ठीक से जर पदती है दसों दसों करी की ऐसे आते गुरु के काही कि भजन खबर नहीं ब्रह्म ज्ञान की ऐसे है, आते गुरु के चेने, कुछ भी करके करत करते ऐसे है बुआ वाले।, वाले वाले आओगे रे भजन काही आओगी आवगी महाराज तार गावडी आओगी आओगी तार घडी आओगी फक्त हात्यापर घडी तुम फक्त पर भर आस्थाय घडी बताऊ तुम्हाला

सचिन महाराज सासरवाडी जात हा एक जमाईर महाराज जमाई सासरवाडी नाव अवग जात सासरवाडी नाव गो हा सासरवाडी नाव बोल सासरवाडो महाराज बाई घे लाग काहीतरी बोलावून खराव खराव ते लागू अब सासू क्या घर घर दी थी घर छे चाहिए चाहिए सासु से जाने रात की हाँ आवडी मगोली ब्लॉग भर ले ली आई लिया है खिड़की कर बैठा हो हाँ मर सासु कहीं कर रही चको मर सासु कहीं कर रही चको देख करो <laughs> खिड़की भाई देख रहो देख रहो खिड़की भाई जब सासु पांच पुरी बारा की मालम रही पांच पुरी ही जमाइन वाटो पाँच पूरी वेगी था भूखेर तबे तीन तीनी चारी पाँची खागो हाँ सासु होशियारी की थी थी जमाई आजी काही आज जन जमाईन वाटो पुरी पुरी ठागो तुम्ही वर्डी काही छेली वर्डीवर टाईन सासूला मिली जण जमाईन वाटो पुरी पुपुरी ठागोज कलावं पुरी छेचा जण सासू जमाई केला गो हा वडली पण छे केला बा मन काही नाही केला काही नाही शिकार तर सासून वाटो या या मार्जं माहीत भारी भविष्य कळत हा भारी भविष्य कळ पुरे तांड्या हो करा ती माझं माहीत भविष्य कळचं माझं माहीत भविष्य कळच घळ गळतो छोटू नांगेर हाव देव जाणं पडो आणि जमाय वर दिशा ती संडाश डब्ब भरण निघो का ओडी संडासेन गोंड हाव दे बळत पडत गो दे किया ये किया ओटडी गया तांडे ओटडी गया तांडे हा आ तांडे वावदार नंतर केला फलाण्यार जमीन भारी कलर केला गो लाव गो लाव हा कळ कळ लिया ये जमीन केला लाग राज्यन बळत के लागो कतेर चोरले गयो गो कबेन के लागो रे भाई क के लागो जमीन देखन आनंद हाव दे पडोस हा आन काय करो मामा हा बोल तू त्याला मांगे हाव दे पडोसकर मार बळ

हाय गमत पण नाही जम्मत बाबो <laughs> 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 <advances> <laughs> <laughs> <smart> जे हे जप केलं वकील महाराज मग तिथं कोणते वकील महाराज कसे मुंडा वाज येतो येते रे गोड येते आज बोलो मस्त मानूच माणू काय हा बघ थोकला मारा वकील महाराज वकील वकील मानू की कि बनू एवढ एवढं वाटो कार टोपी सरळ करत का सचिन महाराज सरळ हे रे टोपी फक्त ना मी संख्या केला गोळा कोणी विद्वान लोक चिटी गोळा यायचा गोळा फक्त संख्या कैतीनो मुलाधारे माई चार च माई छो मणिपुरेम दस चिसुदेर माई अनुहतेर माई बारा च विसुदेर माई सोळा च संख्या कैतीनो संख्या पण गोळा कोणी किलो तू गोळा करत पुण्यावर टोपी सर्व करतो

येन भळेते कतवारा घोळ केवाडी हा कसो तास होतो तासन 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 जर नष्ट सुंदर येतो ना हा जर बेकार वांगेर विषे जर विह तू कबडीला काय कबड्डी हा कबडीला काय लगाय मी एवडी गडी ओडी गडी वे कबड्डी कबडी हेगी हेगी प कबडी रे भो मोठा घोळच કબડ્ડી નો તો કબડ્ડી દુષ્રે સાંભળી ને કમત કબડ્ડી નો ઘોડ તો પણ એક ડાવ મારો મારો કઈ ડાવ છે प्रवृत्ती आणि निवृत्ती तीच राजा मनुरी बाईच पण मन राजा हे नसुपग पण नसुबगेन बालबा होत पुन्हा कबड्डी डाव नसुबगेन बालब्या जमावे लाज वर कबड्डी पण, लोक बालमच हे मी तर तू वर कबड्डी लगाड शिको मनी नसुपक संवारा पण नसुपकेन बालवजा हे हे कू रे हे वरा बाल बचा दे गऊ

મેં ઠીક છે દૂસરી વળે તમારો પ્રશ્ન ઉત્તર દેલા મત તમને એક વાર સમજા નો તો એ કઈ ક છે सब्देर प्रमाण लागलं मला शेळीर ढाकेबी वान ढांगो गावडीर पेट भिया नाग जन्मो नागजे चित्ता पळून या गेला नाग जन्मला गाई बोटी

जप होत जप कळगो जप जप करेन यानो करीत करी तो जप कना कळे वालों उ जप कणा होता बावन मात्रा, एक बावन मात्रा, बावन मात्रा जब चालो। जब चालो। वो एक हे देर में जप फेर मात्रा एक जाक भरी जाए जन जप चालू हो 52 मात्रा एक जाक भरी जाए जन जप चालू हो जप चालू पर ने पण ओ में गितो छ तो गोळा करो गोळा रे वो रे और होत गोळा हे तेवो तो मकळ जाओ दू तमरा दुवारा जे ठोबी सम्मत जाऊ

कच कर वजी संत केला गे वी आमो गावडी केला लागे काही केला गे संत केला लागे, के लागे। एक गाय चुकली तानी वरल्या राणी गायचा गोरा मनभवना पितासे पाणी चारा त्र तास आसमानी गाय संबुच्या शिकरी तीन ताले शिंगावरी लिंगे फुटली त्या माला हा दरवाजा घ्यावा घेतो तू अन आवाज काय आवाज कचरा येऊ कचरा येऊ रोडे वाह हाय काय होत वा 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 આ બધે એટલે એટલે આય દુખલી વર લેરાની પણ આડતોળો પક દીન ભૂલા খুঁটা ভালো সালু রা যোগ আপ খুব ভালো যুগ খুঁটা <laughs> जाय तुम्हा नको घोड <laughs> रोपता बाध दिने खुटा नंगार्यावर चढीला उंट घोडा रुनी बांधीला खुंट नंगार्यावर चढीला उंट <laughs> दिने મેલસ કરે સરવાયો પણ કાઈ ન હોય ગંડાન આંગળી કી રે રાજુ મરા હા દીદળા વાટે દીદારે જારે એકર સાણો એકર ડોળ સાણો વા વા આનું સારે સપ સપ દારે મરા સાનેર પગેમ ગોબર લાગો સાનેર પગે ગોબર લાગો જન હું કાઈ કી આંગેર ફટાક જન હરું પાસ ઉસ્કર નાગો લરલા સલા ડોળ સાણો ડોળ સાણો ઓર ઘરે ઓલે પગે લાગો ગોબર દરવાં સંકા આવગી સંકા આવગી અરે બોબર કે લાગો ગાવડી ગોબર સક મન કાર ગોબર સક મન આ ગાવડી ગોબર સક मन क्या रहा था तो एक संका हाउ जाएगा संका मन क्या ना होगी और पुनः विचार करो मन क्या रहा गोबर ही है तो ये खादों का कहीं करा होगी वो तो खादों कहीं बस कहीं की हनु अंग्रेज़ जान ले दो <laughs> दीदो तपास नहीं करो तपास नहीं और टोटल मारो सोशियल हूँ सोशियल हूँ रोज केला रोज पड दर कत्ता वेळीच उत्तर दोन मार घडी पुन्हा भजन सुरुवात करू मार गावडी केन भजन सुरुवात करू गावडी एक थेडी तीन हजार सातशे पंचावन्न गावडी टोटल आता गावडीचा आता ध्यान कर

प्रत्येक भजन परमान संतिर लिंग को आए तू आयो गुणा से वाटे धीर गुणा जाओ गुणा से घाटे धीर आयो गुणा से वाटे

जे आउटबिट बिट म्हणजे आपलं आउट म्हणा कपाळे काही जरी हातमारा झाला आता त्रिवेणी गंगा संगत ना ना त्रि भ्रमी चित्त नाही ना मी तो व्यर्थ वकील महाराज जण किंवा मान्यच मला ज्ञानेश्वर महाराजांना प्रमाण राजू मराज आपण कद्री पाच हातेरी पगेरी वीस कोण केला गो कत्री आंगली फक्त सोळा आंगळी सोळा कत्री आंगली अंगुटा चार झाकली चकली चार अंगुठा थोडे तो भोळ रोज सारी चकली घेव लोक रो भोला रोज किरे सर संत सर किरे

शब्दय शास्त्र जपून वापरा बोले बोलेर मध्ये चरशेवर ठेवो जरी सरगतो मद रिस कर दो तमींदरी तुम्हारी इच्छा काही हो सो मन बोल बोलता नहीं नहीं दो पण आतरा बोलताना ठिकाणी थागर कोशिश करू प्रत्येक वेळेस अर्थात